पावसाळा सुरू होताच केडगावमध्ये विजेचा लपंडाव सुरू झाला असून एमएससीबीने नागरिकांच्या तक्रारी तातडीने सोडवाव्यात अशी मागणी माजी सभापती मनोज कोतकर यांनी केली आहे.
पावसाळा सुरू झाला असून एमएससीबीच्या गलथान कारभारामुळे नागरिकांना विविध प्रश्नांना सामोरं जावं लागतंय. अहमदनगरमधील केडगावमध्ये गेल्या 5 दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. त्यामुळे एमएससीबीच्या विरोधात नागरिकांचा रोष वाढत चाललाय. रात्री अपरात्री वीज पुरवठा खंडित होऊन रात्रभर वीज पुरवठा सुरळीत केला जात नाही. नागरिकांनी केलेले फोन देखील एमएससीबी कार्यालयातून उचलले जात नाही. त्यामुळे नागरिकांच्या तक्रारींचं निवारण होत नाहीये. तरी नागरिकांचे फोन उचलून तात्काळ तक्रारींचं निराकरण करावं. तसेच अहमदनगरमधील Tarabag colony, Hanumannagar, Devi road, Dudhsagar society, Mohininagar आणि केडगाव परिसरात विजेचा लपंडाव सुरू आहे. तर काही ठिकाणी विद्युत पोलवरील तारा लोंबकळलेल्या असून त्यांची दुरुस्ती तात्काळ करावी, अन्यथा एखादी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तरी एमएससीबीने नागरिकांच्या विजेचे प्रश्न तात्काळ सोडवावे अशी मागणी केडगाव विभागाचे अधिकारी दत्तात्रय दसपुते यांच्याकडे स्थायी समितीचे माजी सभापती मनोज कोतकर यांनी केली.
मी खूप वेळेस कंप्लीट आहे, पण तरी पण तुमच्यावर नाही आलो. काय होतं, मला असं वाटतं चाललंय चाललंय चाललंय, पण आता हे पुढचं काम तर झालं पाहिजे ना.
मी आता ते तुमचा फोनचा जो विषय होता ना सगळ्यात महत्त्वाचा, पहिले एकदा फोन केला होता बघा की फोन लागत नाही, सांगतो ना तुम्हाला, म्हणजे स्टेप बाय स्टेप जाऊ.
बरं,
तर त्यावेळेस होतं ना आपलं की हा जो मीटर होता आपला तो देवी रोड फीडर होता, म्हणजे देवी रोड फीडर बंद झाला की आपला 1-2 मिनिट ऐकून घ्या, ते बंद व्हायचा.
हो, बोला ना, बोला ना, बोला ना.
मग आपण त्याला काय केलं, परत वायर टाकून आपलं ज्यावेळेस ट्रान्सफॉर्मर आहे ते तिथं म्हणजे 24 तास लाईट राहील, 24 तास फोन चालू राहील, असं आपण त्याला चालू करून घेतलं.
हो हो, हां,
मग दुसरा विषय काय झाला की फोन उचलत नाही.
बरं
तर ते फोनचं तुम्हाला सांगतो, आत्ता एक 8-10 दिवसात आहे ना, 8-10 दिवसात काय झालं, आपले अप्रेंटिस होते, मग ते 30 तारखेपर्यंत त्यांची हे होती समजा ड्युटी.
बरं.
तर ते काय करायचो, काळे मामा सकाळी राहायचे ड्युटीला, फोन ड्युटीला, आणि 4-12 आणि 12-8 असे 2 अप्रेंटिस राहायचे, म्हणजे फोनवरती म्हणजे तक्रार घ्यायला.
साहेब, मी तुम्हाला सांगतो, रात्री जर 11च्या नंतर जर एखाद्या ठिकाणी तार तुटली किंवा काही दुर्घटना घडली, ती MSCBला कॉन्टॅक्ट करायचं कसं? तुम्हाला गंमत सांगतो मी. एक 1.5 वर्षापूर्वी त्या याच्यात कधी मॅटर झाला असेल तो लाईटीचा, आपल्या वेशीच्या आतमध्ये ती तार पडली होती बघा. रात्री 2 वाजता, आम्ही 2 वाजता तुमच्या इथं ऑफिसला फोन केला, फोन बंद. तुम्हाला सांगतो मी अक्षरशः त्या सातपुतेच्या घरी मी गेलो आणि दुसऱ्या एक जणाला आहे ना त्या दुसऱ्या यांच्या वायरमनच्या घरी पाठवलं.
घरावर अशी तार पडलेली होती, लाल भडक झालेली तार होती. मग उद्या जर समजा आता ठीक आहे आमच्यापर्यंत निरोप आला म्हणून जमलं, पण आम्हाला जर माहीतच नाही आणि एखाद्या घरावर पुढं जर तार पडली, मग आता तुम्हाला सांगा, मग त्यासाठी आमचं काय म्हणणं आहे, अहो तुमचा फोन चालू नसतो साहेब, कधी फोन केला कधी डायव्हर्ट केलेला असतो.
आणि ते ऍक्सिडेंट होत नाही. ते नाही नाही, फोनच त्याच्यासाठी दिलेला आहे आपला. हं. नाही नाही, डायव्हर्ट तुम्हाला तेच सांगतोय, कधी झालाय माहितीये का, हे 8-10 दिवसात जे अप्रेंटिस.
म्हणजे जे ड्युटीवर असते ना त्या हिशोबाने तुम्हाला तिथं ते नियोजन करतात.
हां.
फोन लय महत्वाचं आहे साहेब.
नाही नाही. हं, हं,
एका ऐका ना, तू म्हणता ना जसे 50 कर्मचारी आहेत, समजा बाकीचे टेम्पररी ते काढले, बरं समजा असं समजा का रात्री समजा एका ठिकाणी घटना घडली किंवा दुपारी समजा एका ठिकाणी घटना घडली, तुमच्याकडे समजा माणूस नाही, मग ते फोन उचलायला माणूस पाहिजे नाही.
हं.
15 आहेत ना, असं समजा 14च कर्मचारी, एक जण स्पेशल फोनवर ठेवा ना.
बरोबर. नाही, कारण फक्त एक 4-5 दिवसाचा विषय आहे, 4-8 दिवसात.
आमची विनंती, अहो एक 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 मिनिट महत्वाचं आहे.
हा हा, नाही ते आलं लक्षात आलं.
कधी कोणत्या टायमाला पावसाळ्यात कधी काय घटना घडेल सांगू शकत नाही.
ठीक आहे, चालतंय, हे करून घेऊ आता. एक समजा 4-5 दिवसात दुसरा कर्मचारी
फोनचं फक्त तुम्ही नियोजन करा. आमचं म्हणणं एकच, तुम्ही फोनचं नियोजन केलं ना, तुम्ही कंप्लीट घेतल्या ना तर आम्हाला कळलं.
हं.
म्हणजे आम्हाला कळण्यापेक्षा लोकांची अडचण सॉल्व्ह ना, आम्हाला काय करायचं तुमची MSCBचं सॉल्व्ह होऊन जातात ना.
चालेल. हा, फोन उचलला तर अर्धे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. हं. नाही, फक्त सकाळचा काहीच प्रॉब्लेम नसतो, संध्याकाळचा नाईटचा असतो तर ते
सकाळी 6 वाजता काही काही भागात आहे ना लोकांना ड्युटीवर जायचं असतं, कामावर निघायचं असतं ना, आपल्याकडून तिथं लाईट गेलेली असती 6 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत, आणि लोकांचा टाइमच महत्वाचा 6 ते 9 आहे.
नाही, सकाळी आपले जे नाही नाही सांगतो ना, आपले नाईटला 2 कर्मचारी आहेत.
मग जर त्याच्यात जर
सकाळी पहिले नव्हते, पण नाईटला आल्यापासून मी 2 कर्मचारी आहेत आपले.
मग पाहिजेच ना, नाईटला जर लोकच नसतील तर काय करणार आहे?
हा ना. नाही नाही, पहिले नव्हते, त्यांना विचारा ना तुम्ही, काय बाबा होते का पहिले?
नाही नाही, पहिले नाही.
हा, नाईटला 2 कर्मचारी आहेत.
हा बघ साहेब, आता तुम्ही इथले बॉस आहे, ऐका ना ऐका ना, मी काय सांगतो, हे काय मी माझ्या घरचं काम घेऊन नाही आलो.
नाही नाही, मी माझं खरं, हा, नाही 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 नाही, तुम्ही 100% आणि ते रास्त काम आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला नाही म्हणतच नाही.
काय तुम्ही जे नाही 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 तुम्ही जे म्हणता ना मी 2 ठेवले, तुम्ही 2 ठेवायचे 4 ठेवायचे, काय करायचे तुमचा प्रश्न आहे. पण दिवसापेक्षा रात्रीच्या याच्यावर तुम्ही भर द्या. काय होतं, जे 2 ठेवलेत ना तिथं 3-4 करा. जे दिवसभरात तुमचे 15 2 रात्री आहेत, 13 दिवसभर आहेत, मग त्यातले अजून 2 रात्रीला टाका.
ठीक आहे, जेवढं मॅक्सिमम वाढवता येतील समजा ते रात्री.
फक्त आता फोन आला ना का त्यांना म्हणा भाऊ रात्री अपरात्री कुठून फोन आला ना तर ते जे मेन मेन काम आहे, एखाद्याच्या घराची गेली, एकट्याची घराची असली तर ठीक आहे बा, मागं पुढं हे करता येईल, तिला पण हे प्राधान्य द्या.
नाही, ठीक आहे. नाही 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 नाही, एकट्याचे जेवढं चालू होण्यासारखं असेल तर करतोच आपण.
पण जर समजा अख्ख्या भागाची याची गेली तर तुम्ही लक्ष द्या, नसेल तर आम्हाला वरिष्ठापर्यंत जावं लागेल.
नाही, हे बघा कसं आहे, माझ्या लेवलचं जेवढं होण्यासारखं आहे तेवढं मी 100% प्रयत्न करतो.
साहेब ऐका ना, मग आम्ही तुम्हाला तुमच्याच लेवलचं सांगतो, जे तुमच्या लेवलच्या पुढचं काम असेल ना तुम्ही आम्हाला सांगा भाऊ आमच्या हातात नाही, आम्ही तिथं जातोच ना, मी त्या ऑफिसला बी जातो, काय अडचण नाही.
हां. नाही आता
पण हे काम झालं पाहिजे. आम्ही आमचं काम सांगत नाही तुम्हाला.
नाही नाही, ठीक आहे. आता एक काम करा.
आणि काय होतं,
नाही नाही, ऐका ना, आता फक्त एक आहे ना, आता आपण दोन कर्मचाऱ्याची एक्स्ट्रा मागणी केलेली आहे, तर त्याचं पत्र पण आहे मला, मी पत्र देतो तुम्हाला.
बर तुम्ही आम्हाला द्या, आम्ही त्यांना सांगतो बा आम्हाला माणसाची गरज आहे, तुम्ही आम्हाला माणसं द्या.
हां, नाही नाही, कारण कसं आहे आता केडगाव सेक्शन म्हणजे मोठं झालं आहे, हां, भाग वाढला तर कर्मचारी जे आहेत आपले तेवढे पुरत नाहीत, तर दोन कर्मचाऱ्याची एक्स्ट्रा मागणी केलेली आहे, त्याचं पत्र आहे, तर ते पत्राची कॉपी द्या वाटलं तर एक आपली एक झेरॉक्स आहे त्याला एक घ्या लगेच.
भाग वाढला आम्हाला बी मान्य आहे ते. बर सांगा ना, आम्ही मागतो ना, आम्हाला द्या, आम्ही बोलतो ना, वरती बी मागतो ना, बोलणं करतो ना.
म्हणजे कसं ते दोन कर्मचारी जे आहे ना ते आले तर मग आपला फोनचा विषय सुटल, बाकीचा आपलं.
फोन बी तितकाच महत्वाचं आहे.
नाही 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 नाही, हां, तिथं सब डिव्हिजनचा.
सगळ्यात महत्वाचं तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांची मिटिंग घेऊन जे ते ज्या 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 टायमाला ड्युटीला असेल ना, नाही तर काय होतं तुमचं 5 वाजता जर समजा माणूस चेंज व्हायचा असला ना तर ते म्हणतात नाही नाही ते पुढचं आलेलं जाईल, ते पण नाही झालं पाहिजे.
हां हां हां. आमचं काय सब डिव्हिजन.
कंप्लेंट जर समजा तुमच्याकडे जर 4:30 वाजता आली ना, ती सांगा ना तुमच्या कर्मचाऱ्यांना 4:30ला आली तर बाबा ती कंप्लेंट तुला सॉल्व्ह करावं लागेल.
नाही तसं कंप्लेंट राहत नाहीत 99%.
अहो साहेब मी आता मग काय करतो, मी फोन रेकॉर्ड करून ठेवतो, तुम्हाला ऐकतो.
नाही नाही नाही
तुम्ही फोन न उचलले लोक आम्हाला जे जे कोण हे असते प्रतिनिधी त्यांना फोन करणारच आहेत.
नाही नाही, खरं आहे खरं आहे. सब डिव्हिजन फाईल म्हणून आहे.
पोलची आवश्यकता आहे ना, ते जर पोलची मागणी करा ना तुम्ही.
मागणी तर आपण एक्स्ट्रा पोलची केलेलीच आहे. तुम्ही जिथं सांगितलं तिथं 2-3 ठिकाणचे जे होते,
2 ठिकाण केली, कमीत कमी 40-45 ठिकाण आहे साहेब का तिथं पोलची आवश्यकता आहे.
म्हणजे वाढीव नवीन, म्हणजे नवीन कनेक्शन का अंतर
नवीन जे जे म्हणतच नाही ते त्यांचे समजा कोण हे असतील ते त्यांचं करते, पण ज्या ज्या ठिकाणी जे जास्त अंतर आहे ना त्या त्या सगळ्या तारा अशा खाली लोळते.
खाली तारा आले तर.
आता ते इथलं कोतकर मळ्यातलं काम सांगितलं होतं तुम्हाला, ते त्या जगदंबा हॉटेलच्या मागं ते दादा सुनील कोतकर, ते काय तिथं फक्त तुमच्या लोकांनी येऊन तारा कट केल्या आणि ते जय श्रीराम, बाकीचं काय
हो हो, ठीक आहे, ते घेतो करून राहिलं ते. नाही कारण आता मी काय आहे प्रत्येक ठिकाणी कर्मचाऱ्याला सोडायचं
नाही सर. काय होतं आम्हाला असं वाटतं का बा कुठं हे नको करायला, डायरेक्ट तो तुम्हाला फोन करतो सांगतो, मग आता जर तरी बी काम होणार नसेल तर मग उपयोग नाही व्हायचा ना असे.
नाही. तर कंप्लीट होतं इंडिव्हिज्युअल बरं का, म्हणजे वैयक्तिक.
हां बर बर हां
बाकीचे जे आहेत ते वेगळ्या समजा, कोणत्या ते फिडर तारा तुटलेल्या, करंट उतरलेल्या, फिडर फॉल्ट होत होते, तर ते सगळे कर्मचारी वगैरे होते, ते लाईनवरच होते सगळे, कंप्लेंट पण काढत होते.
अहो, साधं थोडं वारं आलं ना तरी लगेच लाईट बंद होती.
हां, नाही आपल्या फिडरचं कोणत्याच देवी रोड आणि BRD हे ट्रिपिंगच नाही, सगळे झाडं तोडलेले आहेत. आता परवा जे ट्रिपिंग आलं होतं, तुम्ही ते रात्री फोन केला होता 12-12:30ला, त्यावेळेस काय झालं होतं, ती पतंगाची काडी अडकली होती. म्हणजे आता त्या फॉल्टला तर आपण काहीच करू शकत नाही.
किती दिवस झालं? एक दिवसात 4-5 दिवस झाले रोज लाईट जाते.
हां, नाही, फ्यूज वगैरे जागेवर दाखवले.
मी काय सांगतो, 5 दिवस झाले रोज लाईट जाते. काल आहे ना, कालपासून दौंड रोडला लाईट नाही.
हां. नाही, दौंड रोडचाच विषय सांगतो तुम्हाला. दौंड रोडला जे विषय हनुमान नगरचाच ना.
साहेब, मी तुम्हाला फोन लावून देतो, तुम्हाला मी फोटो एक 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 तुम्ही तुमचं सांगता म्हणजे काय झालंय, तुम्ही झालेत म्हणजे MSCBचे मालक आणि आम्हाला काय कळत आहे.
नाही नाही, हनुमान हां. नाही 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 नाही, तसं नाही, मालकचा विषय नाही.
हे हे आहे ना, हे बघा ना साहेब, या हे आहे ना, हे देवी रोडला आहे, कालपासून लाईट नाही तिथं, कालपासून नाही आहे.
नाही, काल नाही, त्यांनी सकाळी तक्रार दिलेली. कुठला विषय? नाही, नाव नाव हां, कुठलं काय
काल चार, मी तुम्हाला फोन लावून देतो ना, काल 4 वाजल्यापासून लाईट नाही तिथं.
नाही, कुठला एरिया?
कसं कशी हे कंप्लीट आल्या तर तुम्ही ते सॉल्व कधी केल्या?
ठीक.
ताराबागला परवा रात्रभर लाईट नव्हती.
नाही नाही, ताराबागचा विषय साहेब सांगतो तुम्हाला.
ताराबाग कॉलनी.
रात्री त्यावेळेस पण मी लाईनवरच होतो.
बर साहेब, आमचा तुमच्यावर आरोप नाही का तुम्ही काम करीत नाही म्हणून आम्ही असं म्हणतच नाही.
रात्री 12:45ला लाईन चालू झाली. ऐका ना. हां.
आम्ही म्हणलो का तुम्ही काम नाही करीत?
नाही नाही नाही, हां.
तुम्हाला फोन केला ना मी रात्री 2 वाजता केला, 12 लोक आम्हाला फोन करतात. तो तुमचा फोन सुद्धा मी मागच्या वेळी सांगितलं साहेब, तुमचा फोन बंद असतो.
नाही नाही नाही, इथला फोनचा विषय तुम्ही म्हणले का एकदा बंद होता, तर त्यावेळेस देवी रोड फीडरवर होता. आपण त्याला केबल टाकलं.
साहेब ऐका ना, ऐका ना, हे मी खोटं बोलत असेल ऐका ना, मी आहे ना लई दिवस आले मी ते येतच नाही.
हां हां हां.
मी म्हणतो बा नको, लोकांचे जरी फोन आले तर मी येत नाही. तुम्ही केडगावच्या नागरिकांकडून काहीतरी एखादं हे करा आणि त्यांच्या प्रतिक्रिया मागून घ्या.
नाही नाही, हां.
ऐका ना, तुम्ही मागून घ्या MSCB बाबतच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही मागून घ्या, ते लोक तुम्हाला सांगतील. मी सांगायची गरजच नाही काही.
हे खरं आहे, हे खरं आहे, खरं आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.